Hello everyone, welcome back to my channel. Myself Vaishnavi Khadbade. आणि आज आहे 19 फेब्रुवारी. 19 फेब्रुवारी निमित्त म्हणजे 19 फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असते. तर आमच्या कॉलेजमध्ये हे अरेंज केलं, त्यासाठी आम्ही इथं आलो. तर आम्हाला 8:30 वाजताच बोलवलं होतं, पण लेट झाला आहे, 9 वाजले. बघू. तर आम्ही इथं कॉलेजमध्ये आलेलो आहोत. तर आणखीन तर आता आम्ही तुम्हाला आमच्या कॉलेजच्या पाठीमागं जे कॉलेज आहे ना, पाठीमागचं बॅक साईडचं कॉलेज आहे ना, कशाचं आहे, नर्सिंगचं कॉलेज आहे. तर त्यांनी काहीतरी अरेंज म्हणजे केलं आहे वाटतं. थांबा दाखवते. म्हणजे त्यांनी जे केलं आहे ते कन्सेप्ट चांगली, म्हणजे असं कन्सेप्ट चांगली आहे त्यांनी केलेली. बट आम्ही नंतर येणार आहोत. आता सध्या तिथं खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं मध्ये जाता येईना गेले. आम्ही नंतर जाऊन मध्ये बघणार आहोत नंतर.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजा अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वैष्टित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती महाराज की
जय!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय शिवाजी!
जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
फोटो काढायचा.